Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
55 वर्षापूर्वीचं विटा बसस्थानक पाडलं. विटा आगाराने प्रवाशांना काय केलं आवाहन? कशी असणार बस सेवा? आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा.
आपलं विटा देशामध्ये नंबर 1 आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर 1चा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व ST stand नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
सन 1971 साली बांधण्यात आलेलं विटा बसस्थानक आज अखेर 55 वर्षानंतर जमीनदोस्त करण्याचं काम सुरू करण्यात आलंय. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठं असणारं विटा बसस्थानक हे सर्वत्र परिचित आहे. या बसस्थानकाचं नूतनीकरण करण्यासाठी तब्बल 16 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय आणि त्या अनुषंगानं या बसस्थानकाच्या कामास सुरुवात करण्यात आली आहे. स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांनी परिवहन मंडळाच्या बैठकीत या बसस्थानकाचं नूतनीकरण करण्यासाठी प्रयत्न केले होते आणि त्या अनुषंगानं या बसस्थानकाच्या कामासाठी 16 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. काही महिन्यांपूर्वी पावसाळ्यात या बसस्थानकावर प्रवाशांची मोठी गैरसोय होत होती. त्यावेळी Star news marathi या चॅनलनं त्यावर आवाज उठवला होता. याची दखल घेऊन सध्याचे विद्यमान आमदार सुहास बाबर यांनी त्यावेळी या बसस्थानकात जाऊन त्यांची पाहणी केली होती. त्यानंतर येथील रस्त्यासाठीही त्यांनी निधी मंजूर केल्याचं सांगितलं होतं. तसेच त्यांनी या बस स्टँडसाठी निधी मंजूर झाला असल्याची माहिती दिली होती. त्या अनुषंगानं आज या बसस्थानक नूतनीकरण काम सुरू झालंय. JCB व यंत्राच्या साहाय्यानं सध्या हे जुने बस स्टँड पाडण्याचं काम जोरात सुरू आहे. विटा आगाराने प्रवाशांना काही सूचना केल्या. वाहतूक निरीक्षक विनायक माळी यांनी याबाबत काय म्हटलंय पाहूयात.
नमस्ते, मी वाहतूक निरीक्षक विनायक माळी बोलतोय, विटागार. विटागार बस स्थानकाचं काम गेल्या महिन्यापासून सुरू झालंय. तर जुनं बस स्टँड 1971ला बांधलं होतं, ते आज स्टँड पाडून, कारण ते स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये निकामी होत होतं, त्यामुळे ते स्टँड पाडून आता नवीन स्टँडचं बांधकाम सुरू आहे. सदर बांधकाम होत असताना 17 प्लॅटफॉर्म या स्टँडला होणार आहेत. काम सुरू होत असताना बऱ्यापैकी जागेचा अभाव असल्यामुळं प्रवाशांना किंवा राज्य परिवहन महामंडळाच्या चालक वाहकांना सुद्धा बस लावण्याकरता अडचणी येणार आहेत. माझी प्रवाशांना फक्त एवढीच विनंती राहील की हे काम 24 महिने सुरू राहणार आहे. तर हे काम होत असताना आपण स्वतःच्या जीविताची काळजी सुद्धा घ्यायची. बस मागे पुढे होत असताना आपण विशेष करून लक्ष देऊन बस स्थानकामध्ये उभा राहायचं आहे. आमचे सुद्धा कर्मचारी बस स्थानकावरती उभे असणार आहेत, परंतु त्यातून सुद्धा विशेष करून शाळेच्या सर्व विद्यार्थ्यांना सुद्धा माझी सूचना राहील की आपण रोजच प्रवास करता, प्रवास करत असताना शिराज भाई या बस स्थानकावरती काम करतात, त्यांच्या काही इन्स्ट्रक्शन तुम्ही ऐका आणि जेणेकरून शक्य होईल तेवढं म्हणजे राज्य परिवहन महामंडळाला सहकार्य करा. आपलं सहकार्य कायमच असते, अपेक्षित आहे. असंच पुढं बस स्थानकाचं, नवीन बस स्थानकाचं रूप फारच सुंदर आहे. 17 प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून आपल्याला काम मिळणार आहे. त्यावेळेस तुम्हाला भरपूर जागा, सगळ्या सोयी मिळणार आहेत. तर मी पुन्हा एकदा प्रवाशांना विनंती करेन की आपण फक्त सुरक्षित ठिकाणी उभा राहून आपण प्रवास करावा आणि आपल्या बस स्थानकातून पूर्वी जे वाहतूक सुरू आहे त्या पद्धतीची वाहतूक सुरू आहे. त्या कोणतीही फेरी बंद नाही आहे, त्या फेऱ्या सगळ्या सुरू आहेत. फक्त मी पुन्हा एकदा सर्वांनाच विनंती करतो की आपण सर्वांनी आपली स्वतःची काळजी घेऊन बस स्थानकातून प्रवास करायचा आहे. धन्यवाद.
हे जे बसस्थानक आहे हे किती, याचं बजेट काय आहे, कसं होणार आहे?
बजेट सर्वसाधारण 14 कोटीच्या आसपास आहे आणि 24 महिने याचा कालावधी आहे पूर्ण करायचा.
2 वर्ष प्रवाशांना काय नेमकी काळजी घ्यायची आहे रेग्युलर?
2 वर्ष आता कसं आहे, शक्य होईल तेवढं आम्ही थांबणार आहे. प्लॅटफॉर्म अजून इकडे या साईडला 2 वाढवून शक्य होईल तेवढं गर्दी कमी करून वाहतूक करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. आता सध्या थोडी जागा अपुरी आहे, अजून काम सुरूच आहे. ज्यावेळेस प्रत्यक्षात काम सुरू होईल तेव्हा जरा जागा आणखी थोडीशी वापरायला मिळेल आपल्याला आणि थोडासा विस्कळीतपणा कमी येईल एक महिना 2 महिन्यात.
आता वयोवृद्ध लोक येतात तर त्यांना काय सेवा दिली?
आता मी सांगितलं, वयोवृद्ध लोकांच्या बरोबर सध्या घरातले कोणतं असेल त्यांनी त्याची काळजी घ्यायची आहे. आम्ही सुद्धा घेणारच आहोत, पण प्रत्येकाने आपली स्वतः काळजी घ्यायलाच पाहिजे, घेणं गरजेचं आहे, अपेक्षितच आहे ती.
आता इथं बस स्टँड पाडायचं सुरू आहे, मात्र काही हुल्लडबाज तिथं जातात, मग त्यांना धोका आहे, त्यांना काही सूचना केलीत का?
हो, सूचना तशा केलेल्या आहेत, प्रत्येकाला सांगितलेलं आहे, बोर्ड लावलेला आहे आणि प्रत्येकाचा आता उद्यापासून इकडचं गेट बंद होत आहे, त्यामुळं या गेटवरून कोण येणार जाणं होणार नाही, त्यामुळं तिकडे कोण जाणारच नाही. आणि पत्रे सगळे आपण मारून घेतलेत, काम सुरू आहे तिकडे पत्रे सगळे मारले, त्यामुळे कोण प्रवासी जाऊ शकत नाही.
ही इमारत आता पाडणार आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.